नमस्कार मित्रांनो, मी गौतम नरवाडे आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण बघणार आहोत जे आपल्या ग्रामपंचायतला 15 वित्त आयोगामार्फत जो प्लॅनिंग म्हणजे आराखडा हा बनवलेला आहे, त्या आराखड्यासंदर्भातील जे जे काम आपण घेतलेले आहेत त्या कामाला शासनाकडून किती किती nidhi मिळालेला आहे, हा nidhi कशा प्रकारे कोणत्या कामाला वापरायचा आहे, या संदर्भात आपण आज ही माहिती ऑनलाईन प्रणालीमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण सगळ्यांनी ही माहिती कशी बघायची आणि कोणत्या कामासाठी आपल्या गावामध्ये किती nidhi आला, तो 15 वित्त आयोगामध्ये आपल्याला आल्याच्या नंतर किती कोणत्या कामावरती खर्च करायचा या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी मी सर्व मित्रांना अशी विनंती करतो की त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, जेणेकरून आपल्या प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जो काही nidhi शासनाने दिलेला आहे 15 वित्त आयोगामध्ये, त्याच्यावरती मिळणारा nidhi कोणत्या कामावरती किती खर्च करायचा या संदर्भात सगळी लाईव्ह आपण प्लॅनिंग बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण ही माहिती आता ऑनलाईन बघूयात. बघा मित्रांनो, आपण सुरुवातीला गुगलवरती आल्याच्या नंतर आपल्याला eGramSwaraj असं नाव टाईप करायचं आहे. हे टाईप केल्याच्या नंतर आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर अशा प्रकारची विंडोज आपल्याला ओपन होईल. तुम्ही मोबाईलमध्ये जरी ही वेबसाईट टाकली तरी अशा प्रकारची विंडोज ओपन होईल. तुमच्याकडे लॅपटॉप असेल किंवा कम्प्युटर असेल त्याच्यामध्येही अशा प्रकारची विंडोज तुम्हाला ओपन होईल. तर बघा, सुरुवातीलाही आपल्याला eGramSwaraj 3 अशा नावाचं ऑप्शन दिसत असे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोरील जी विंडोज आहे ती ओपन होईल. ती ओपन झाल्याच्या नंतर तिथे आपल्याला अशा प्रकारची विंडोज ओपन झाल्यावरती आपल्याला ऑप्शन दिसतील. बघा, इथं ऑप्शन दिसल्याच्या नंतर आपल्याला स्क्रॉलर करून खाली जायचं आहे. खाली गेल्याच्या नंतर बघा आपल्याला इथं रिपोर्ट हे नाव दिसत आहे. इथे आपल्याला analytical report, panchayat profile, planning, accounting, dashboard अशा प्रकारचे विंडोज आपल्याला दिसत आहेत. इथे आपल्याला प्लॅनिंग या बटनावरती क्लिक करायचं आहे. चला तर याच्यावरती बघूयात. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला प्लॅनिंग रिपोर्ट डॅशबोर्ड अशा नावाचा हे विंडोज ओपन होईल. ही विंडोज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इथे चार ऑप्शन दिसतील, planning, reporting, asset, organisation details. तर बघा, आपल्याला प्लॅनिंग बघायचं आहे. प्लॅनिंगवरती गेल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचे सगळे विंडोज ओपन दिसतील. ह्या ओपन झाल्याच्या नंतर इथे आपल्याला 3 नंबरचं ऑप्शन आहे, ॲप्रूव्ह ॲक्शन प्लॅन रिपोर्ट, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोरील जी विंडोज आहे ती ओपन होईल. म्हणजेच याच्यामध्ये जे आपल्या ग्रामपंचायतला ज्या ॲक्टिव्हिटीज तयार केलेल्या आहेत, म्हणजे जे कामं आपण निर्माण केलेले आहेत, ज्या कामासाठी आपण कामाची मागणी केलेली आहे त्या कामाला किती nidhi मिळणार आहे ते आपण बघणार आहोत. बघा, इथे आल्याच्या नंतर आपल्याला प्लॅन इयर म्हणजे इयर जे सन वर्ष हे आपल्याला शोधायचं आहे. ज्या वर्षामध्ये कोणते कामं घेतलेले आहेत त्या कामाला कोणत्या कामाला किती शासनाने nidhi दिलेला आहे हे आपण बघणार आहोत. चला तर मी बघतोय सद्यस्थितीत 2022 ते 2023 हे वर्ष चालू आहे. ते निवडल्याच्या नंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. येथे कॅप्चा टाकून घेऊयात आपण. नंतर आपल्याला गेट रिपोर्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर समोरील जी विंडोज आहे ती आपल्याला ओपन होईल. ती ओपन होत आहे. थोडासा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा स्लोली चालत आहे. तर अशा प्रकारचे आपण जेव्हा गेट रिपोर्ट करूयात, गेट रिपोर्ट केल्याच्या नंतर आपल्याला जी समोरील विंडोज आहे ती अशा प्रकारची ओपन होईल. इथे आपल्याला approve action plan report 2020-2030 अशा प्रकारची जी आपल्याला विंडोज ओपन होईल. इथे आपल्याला आपल्या भारत देशामध्ये जेवढे काही राज्य असतील तेवढ्या राज्याची स्थिती इथे ओपन होईल. बघा, इथे आपल्याला सिरियल नंबर दाखवत आहे, इथे स्टेट नेम दाखवत आहे, इथे डिस्ट्रिक्ट पंचायत ऑफ हे दाखवत आहे आणि इथे ब्लॉक पंचायत दाखवत आहे, इथे व्हिलेज पंचायत दाखवत आहे. चला तर आपण बघूयात. इथे आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. बघा, इथे मी Maharashtra निवडतोय. इथे ही grampanchayat याच्यावरती निवडतोय. क्लिक केल्याच्या नंतर बघा इथे आपल्याला ग्रामपंचायती दाखवत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. ब्ल्यू अक्षरामध्ये आपल्याला ग्रामपंचायतीचा आकडा दाखवत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपल्या राज्यातील जेवढे काही जिल्हे असतील तेवढ्यांची यादी आपल्यासमोर ओपन होईल. तिथे आपल्याला आपला सदरील जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे. मी आता निवडत आहे, आमचा जो जिल्हा वाशिम आहे तो वाशिम जिल्हा हा निवडत आहे. बघा, वाशिममधील हे बघा 334 नंबरला वाशिम जिल्हा आहे. इथे आमचा तालुका आहे रिसोड आणि ह्या ग्रामपंचायतीत याच्यावरती मी क्लिक करतो. तिथे आपल्याला ब्ल्यू कलरमध्ये असणाऱ्या ज्या ग्रामपंचायतीचा आकडा आहे तो दिसतो, त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचीच विंडोज ओपन होईल. म्हणजे आपल्या तालुक्यातील जेवढ्या काही grampanchayat असतील त्या आपल्यासमोर ओपन होतील. ते ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला सदरील grampanchayat, ज्या ग्रामपंचायतीचा आपल्याला 15 वित्त आयोगाचा विकास आराखडा हा बघायचा असेल तो इथे आपल्याला त्या ग्रामपंचायतीसमोरील इथं व्ह्यू आणि डाउनलोड, तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही डाउनलोडही करू शकता किंवा तुम्हाला पाहायचा असेल तुम्ही पाहू शकता. तर सदरील जो प्लॅनिंग आहे, जो विकास आराखडा आहे तुम्ही इथं व्ह्यू करतो म्हणजे बघायचं आहे आपल्याला, तुम्ही डाउनलोडही करू शकता. बघा, या ठिकाणी आपल्याला सेक्शन 4 ॲक्टिव्हिटीज दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे.
प्लस आहे याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा अशा प्रकारची विंडोज आपल्याला दिसेल. बघा इथे सिरियल नंबर दाखवत आहे, इथे ॲक्टिव्हिटीज नेम दाखवत आहे, ॲक्टिव्हिटीज डिस्क्रिप्शन दाखवलेलं आहे, जनरल सेक्टर सगळ्या गोष्टीचं इथं कशा पद्धतीने आपल्याला ते काम कुठं घ्यायचं आहे, SCमध्ये ST open आहे किंवा कोणत्या पद्धतीचं काम आहे इथे आपल्याला नाव दिसते. बघा इथे एक कार्यालयीन खर्च करणे याच्यावरती आपल्याला इथे दाखवत आहे पूर्ण रक्कम बघा दिसत आहे इथं 54,000 रुपये आहे. नंतर नाल्या गटारे सफाई काम करणे त्याच्यासाठी किती दिलेले आहेत ही रक्कम इथे दिसत आहे. त्याच्यानंतर दिवाबत्ती साहित्य व वीज बिल यासाठी जी खरेदी करायची आहे त्याच्यासाठी लागणारा खर्च हा इथे दिलेला आहे. अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी आपल्याला सिंचन विहीर घ्यायची असेल, म्हणजे गावामध्ये जो पिण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा गावकऱ्यांना जे पिण्याचं पाणी ग्रामपंचायततर्फे आपल्याला उपलब्ध करून द्यावं लागत असते त्यासाठी जो ड्रिंकिंग वॉटरचा खर्च असतो तो इथे दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही नवीन सिंचन विहीर घेऊन तुम्ही गावाला पाणी पुरवठा करू शकता. बघा गुरांचा गोठा, गावामध्ये जो गुरांचा गोठा तुम्हाला करायचा असेल MRGS अंतर्गत त्याला जी दिली जाणारी रक्कम आहे ती इथे दिसत आहे. बघा शेळीसाठी गोठा त्याचंही आहे, किती रक्कम दिल्या जाईल ते. कुक्कुटपालन आहे, शोष खड्डे आहेत, जसे की गावामध्ये जे घाणीचं साम्राज्य निर्माण होत आहे किंवा त्या घाणीचं काहीतरी विल्हेवाट लावण्यासाठी आपल्याला जे शोष खड्डे घ्यावं लागतात, शासनाच्या नवीन स्कीम अंतर्गत आपल्याला जे शोष खड्डे घ्यायचे आहेत त्याच्यासाठी किती खर्च आहे तो इथे दिसत आहे. बघा शेततळे असतील, फळबाग असेल, अशा विविध ह्या घरकुल बांधकाम असेल, वृक्ष लागवड असेल, खोदीकरण असेल, नाला सरळीकरण असेल, गाव तलाव असेल, पांदन रस्ता असतील किंवा गावातील नाली बांधकाम, भूमिगत गटार वगैरे काय व्यवस्थापन असतील ते, अशा पद्धतीने जे शाळा दुरुस्ती, आरोग्यासाठी फर्निचर खरेदी करणे, अंगणवाडीतील परिसरात ब्लॉक बसवणे वगैरे सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यासाठी शासनाने 15 वित्त आयोगामध्ये हे जो आराखडा तयार केलेला आहे आणि त्या आराखड्यामध्ये जो आराखडा तयार केला त्याला एकूण अंदाजित रक्कम आणि त्याची येणारी रक्कम ही इथे आपल्याला दाखवलेली, ती कशा प्रकारे आपल्याला आपल्या ग्रामपंचायतला जमा होते हे आपण अशा प्रकारे बघितलेलं आहे. तरी मी सर्वांना अशी विनंती करतो की अशाच नवीन नवीन माहिती आणि ग्रामपंचायतच्या संदर्भातील, शिक्षणाच्या संदर्भातील किंवा शासनाच्या व्यतिरिक्त योजनांसाठी तुम्हाला जी काही माहिती आपल्याला मिळणार असेल तर मी सर्वांना अशी विनंती करतो की आमच्या यूट्यूबवरती तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.